नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा रोपाच्या प्लॉटवर आलेलो आहे. बेड प्रिपरेशन करून रोप प्लॉट टाकलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा ते मोद आहे, कांदा टाकलेला आहे इथं, म्हणजे कांद्याचं गुलाबी कांद्याचं रोप टाकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा रोप आपलं हे 3 इंचावर होत असतं तर आपल्याला अनेक शेतकरी आता कांदा खूप वेळ गेले, चाळीसगाव झालं, त्याच्या नांदगाव झालं, न्याय डोंगरी झालं, असं पूर्ण जो बेल्ट आहे पाचोरा बी असेल, सगळ्या बेल्टमध्ये आपल्याला कांदा खूप पेरलं गेलं आहे. तर त्यासाठी जेव्हा आपलं रोप हे 3 इंचाचं होत असतं तर त्याला एक पहिली फवारणी घ्यावी लागत असं, मर होऊ नये, त्याच्यानंतर करपा येऊ नये. आता हे थंडीचे दिवस आहे, वारंवार त्याच्यावर धुवारी पडत असते, त्याच्यामुळे त्याला म्हणजे चकाकी यावी आणि लवकर वाढ व्हावी आणि ग्रोथ चांगली व्हावी, त्यासाठी एक फवारणी सांगतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जेव्हा हे कांदा आपलं हे 3 इंचापर्यंत वाढेल, आता हे लहान कांदा आहे पाहू शकता, आता रोप आपलं उगतंय वा, जेव्हा हे 15 ते 20 दिवसाचं होईल बा, तर ते आपल्याला त्याला फवारणी काय घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, मेटॅलॅक्झिल 8% आणि मेनकोजेब 64% असलेलं रिडोमिल गोल्ड म्हणून येत असं पुढे येत असता, एका पंपाला एक पुडी वापरायची आहे. त्याच्यामध्ये 98% वालं ह्युमिक येत असतं, ह्युमिक 98% वालं आपल्याला प्रति पंप 100 ग्रॅम वापरायचं आहे. त्याच्यानंतर आपलं कराटे येत असतं, कराटे हे प्रति पंप 15 लिटरला आपल्याला 10 ml वापरायचं आहे. आणि झिंक 39% वालं झिंक आता बाजारामध्ये लिक्विड मिळते, ते आपल्याला 15 ml प्रति पंप असं वापरायचं. अशा पद्धतीने तुम्ही कांदा जेव्हा 3 इंचाचा होत असतो त्याच्यावर जर फवारणी घेतली तर उत्कृष्ट रोप आपल्याला आणि क्वालिटीचं रोप आपल्याला पाहायला मिळेल. ह्युमिक ॲसिडमध्ये मुळा वाढून जातील, झिंकमध्ये क्वालिटी येऊन जात असते. आणि जे रिडोमिल गोल्ड म्हणून जे बुरशीना मेटॅलॅक्झिल 8% प्लस मेनकोजेब 64% असलेलं, त्याच्याने जो करपा रोग असतो किंवा आंतरपाई बुरशीनाशक आहे, मर होत असते, तेही थांबून जात असतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारे आपलं कांदा रोप हे पाहायला मिळत असतं. तुम्ही अशा पद्धतीने फवारणी घ्यायची आहे, स्क्रीनवर दिसते हे औषध आहे आणि आपल्याला योग्य प्रकारे आपल्या रोपावर फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, कंपल्सरी स्टिकर हे वापरायचं आहे म्हणजे वापरायचं आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कांदा रोप असेल, कांदा असेल, त्याच्याविषयी माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.